गरज असल्यासच घराबाहेर पडावं असं आवाहन महापालिकेकडून करण्यात आलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आहेत. अक्षय, राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस कोसळत आहे, त्याचबरोबर मुंबईत सुद्धा रात्रीपासून पावसानं जोर धरलाय. सध्या मुंबईत काय परिस्थिती आहे पावसामुळे?
दीपाली, आपण जर बघितलं तर सध्या देखील मुंबईमध्ये पावसाचा जोर कायम आहे. मुंबईच्या अनेक भागांमध्ये काल मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात झाली. जोरदार असा पाऊस मुंबईमध्ये सुरू होता. आता काहीशी विश्रांती पावसाने घेतल्यानंतर पुन्हा एकदा मुंबईच्या अनेक भागांमध्ये पावसाची रिपरिप कायम आहे. सध्या मी घाटकोपरच्या छेडानगर जंक्शन परिसरामध्ये आहेत आणि आपण या ठिकाणी बघतोय मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि यामुळं जनजीवन देखील विस्कळीत होण्याची शक्यता आहे. कारण आपण बघतोय की दरवर्षीच्या तुलनेत यावेळी पूर्व मान्सून असेल किंवा मान्सून असेल हा काही चा वेळ आधी आला आहे आणि यामुळं ज्या पावसासाठी उपाययोजना मुंबई महानगरपालिकेला कराव्या लागतात, यासोबतच ज्या पावसाच्या उपाययोजना रेल्वे प्रशासनाला कराव्या लागतात त्या करण्यासाठी पुरेसा पुरेसा कालावधी कदाचित त्यांना मिळू शकला नसेल. आपण जर बघितलं तर आज मुंबईच्या तीनही रेल्वे मार्गावरती, मग ते मुंबईची मध्य रेल्वे वाहिनी असो, त्यासोबतच मुंबईची वेस्ट पश्चिम लोकल असेल किंवा हार्बर लोकल असेल, या तीनही लोकल काहीशा उशिराने धावत आहे. मात्र सध्या आपण जर बघितलं तर चाकरमान्यांची घराबाहेर पडण्याची आताशी चाकरमानी घराबाहेर पडतायत आणि त्यामुळं तितकासा परिणाम अद्याप तरी या लोकल सेवेवर पडलेला दिसून येत नाही किंवा जो गोंधळ पावसामुळे होणार आहे तो गोंधळ आता रेल्वे स्थानकावर सध्या तरी दिसून येत नाही. मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं देखील येत्या काही तासात मुसळधार पावसाचा अंदाज लक्षात घेता नागरिकांना सतर्कतेच्या सूचना दिल्या जात आहेत. नागरिकांनी गरज नसल्यास घराबाहेर पडू नये अशा प्रकारच्या सूचना मुंबई महानगरपालिकेने जारी केलेल्या आहेत. त्यामुळं नेमकं आता आज दिवसभरात पावसाची काय परिस्थिती असणार आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर आज मुसळधार पाऊस झाला तर हा मुसळधार पाऊस हे मुंबई महानगरपालिका असेल किंवा रेल्वे प्रशासन असेल यांच्या माध्यमातून पावसाळ्यासाठी करण्यात येणाऱ्या ज्या तयारी आहेत त्या पूर्ण केल्या का याचं देखील चित्र स्पष्ट होणार आहे. त्यामुळे जर मोठ्या प्रमाणात पाऊस पडला तर नक्कीच आठवड्याच्या सुरुवातीला पहिल्याच दिवशी मुंबईकरांना देखील याचा नाहक त्रास सहन करावा लागू शकतो. दीपाली.
नक्कीच अक्षय, त्यामुळे गरज असेल तर तेव्हाच घराबाहेर पडा. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान रायगड जिल्ह्याला देखील पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. मुंबईत रात्रीपासून पावसाच्या सरी कोसळत आहेत. कुर्ला, विद्याविहार, सायन, दादर, परेल भागात पाऊस पडतोय. मुंबईत पुढील काही तास मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे. हे आपण दृश्य पाहतोय, जे जे फ्लायओव्हरची ही दृश्य आहेत. पाणी साचून खरं तर चालकांची इथे कसरत आपल्याला पाहायला मिळते. नागरिकांची तारांबळ उडाली. रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू झाल्यानं या जे जे फ्लायओव्हरवर देखील पाणी साचलेलं आहे.